नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे चल साले नाचाया. गाण्याचं नाव आहे चल साले नाचाया. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Darshana Zirva, Mahesh Umbarsada, Jayendra Dhangda, प्रियांका वाघ, नील साबले आणि संजना महाले. प्रोड्युसर आहे Jayendra Dhangda. स्टोरी आणि डायरेक्शन आहे नील साबले. लिरिक्स आहे Jayendra Dhangda. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे Kaushik Wade, Dimple recording studio. Music composer आहे विनू पागी आणि राख्याबाई, वेदांत म्युझिकल. सिंगर आहे रोशन रावते आणि संजना रावते. व्हिडिओग्राफी आहे जयेश कदम, जे के. एडिटिंग आहे जयेश कदम आणि Neel Sable. Special thanks Vedant musical D J, Vesu Guhe, Pritesh Dhangda, Vilas Wangad, Mukesh Madvi, Ashok Atkari, Sai Dhangda, Gurunath Dhangda आणि Anaikik Mali. Special thanks Ankush Zirva, Alpesh Korda, Bharat Pujara, Santosh Hadal, Sudhir Ghatal, Nitesh Bhoir, Sudhir Bhoir, Laukik Bhoir आणि सीताराम धापसी. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Jayendra Dhangda या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.